नमस्कार सगळ्यांना. तर तुमचं पुन्हा एकदा आपल्या बाळूमामाच्या घरी अ, मी स्वागत करते. तर आज अ, म- आपल्या घरी गौरी येणार आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं हे नवीन यावी नवीन घरात नवीन गौरी आणलेल्या आहेत. ह्या माझ्या मामाने गौरी आणलेल्या आहेत लातूरवरून.
हा, कर कर लवकर लवकर या म्हणून सांगा आजीला आणि मम्मीला.
अमरावती म्हणतात ह्यांना. आणि त्याच्यासाठी पूर्ण साज, ह्या दोन साड्या, हे त्यांचे हात, हे फराळाचं, परत हे पितळेचं ताट, वाटी, करंडा आणि हे आणि बाकी हे सगळं हे सगळं मामाने घेऊन आलेलं आहे विथ सोनू. <laughs> यंदाचं गणपती आणि गौरी आगमन आमच्यासाठी खरंच खूप स्पेशल ठरलं, कारण अ, हे होतं आमचं नवीन घर, हे तुम्हाला माहीतच आहे. आणि गणपती बाप्पा आल्यानंतर जणू आपण गौराईची वाटच बघत असतो आणि आज तो दिवस आला आणि आम्ही खूप आमच्या घरातल्या मुली, अ, माझी मम्मी, काकू तर इतक्या उत्सुक होत्या की या नवीन घरात नवीन गौरी येणार होत्या. मी तुम्हाला आत्ताच सांगितलं की हे खास मामानी अ, लातूरवरून सगळ्या गोष्टी घेऊन आलेल्या आहेत. म्हणजे अ, जवळपास अ, नवीन मुकुट म्हणा, साड्या, दागिने, फराळ, ओवाळणीचं जे काही ताट, प्रत्येक वस्तू त्यांनी अ, स्वतः घेऊन आलेला आहे तिकडनं. आणि या नवीन घरात आमच्या पारंपरिक मातीच्या गौरींचं सुंदर असं स्वागत आम्ही केलं. गणपतीसमोर त्यांची स्थापना केली आणि हळदी कुंकवाचा एक छोटासा कार्यक्रम झाला. म्हणजे आपल्या जे शेजारच्या सगळ्या स्त्रिया होत्या त्या एकत्र आल्या. पारंपरिक ग पद्धतीनं सगळ्यांना म्हणजे गौरींना हळदी कुंकू लावून एक छोटासा कार्यक्रम इथं झाला.
ह्याला आणि याला दोन्ही पण
हळू मम्मी पट्टा अंकीला काही येत नाही वाटतं.
मस्त आवरलं, छान असलं माझ्या.
हात लाव की.
का बरं?
सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्या.
ताट महत्वाचं आहे, ती नसतं तर काय नसतंय.
हा, हळू हळू शिस्त.
माझं घेतोस का?
चाचणी आहे.
आता ही माणसं.
ब्लॉगिंग आहे ते.
चला सोनू, सुमित्रा चल पुढं पावलं कर.
घ्या. हा,
थांब थांब, एकच मिनिट थांब ग.
मग चालू करू नको. हे असलं घोळ करायचं, सगळ्यांसोबतच आवरायचं.
ए,
थांब जरा.
ए, ते कोण घेणार आहे?
ठीक आहे.
हे हर्षूला घ्यायला.
हा. सरक. हा.
पदर घ्यायचा. ए मम्मी, घंटी माझ्या हातात द्या.
हा, इथं.
कडल.
आणि हातपाय कोणतं उठवा की.
जा जा.
तुम्ही सर का?
हाताचं कुठे आहे काकू?
हाताचं टपकीत आहे, झालं हाताचं.
हा, ते हे वर वर काढ. हे हर्षू नीट पकड. हो का इथं? केसांच्या नादात ते गौरींकडे लक्ष राहू दे.
गौरी कशाची? थांबा, मी पुढे सरते.
गौरी कशाच्या पावलाने आल्या?
सुमित्रा, जा की पुढं.
गौरी कशाच्या पावलाने आल्या?
सोन्याच्या पावलाने.
हा, लाव.
ए प्राची म्हणत चला.
गौरी कशाच्या पावलाने आल्या?
सोन्याच्या पावलाने आल्या.
गौरी कशाच्या पावलाने आल्या?
सोन्याच्या पावलाने आल्या.
गौरी
कशाच्या पावलाने आल्या?
सोन्याच्या पावलाने आल्या.
गौरी कशाच्या पावलाने आल्या?
सोन्याच्या पावलाने आल्या.
गौरी कशाच्या पावलाने आल्या?
सोन्याच्या पावलाने आल्या.
गौरी कशाच्या पावलाने आल्या?
सोन्याच्या पावलाने आल्या.
अगं तिथे आम्हाला पुढे जाऊ दे की.
सोन्याच्या पावलाने आल्या.
गौरी कशाच्या पावलाने आल्या?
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 सोन्याच्या पावलाने आल्या.
माझ्या गौरी तिरक्या झाल्या.
सोन्याच्या पावलाने आल्या.
गौरी कशाच्या गौरी कशाच्या पावलाने आल्या?
सोन्याच्या पावलाने आल्या.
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 लाईट लाव, लाईट लाव, सगळ्या लाव, झपू झपू झपू.
ए, उजव्या पायानं ग.
थांब, खाली खाली ठेव.
स्टार्ट.
टाळ्या वाजवा की.
गौरी कशाच्या पावलाने आल्या?
सोन्याच्या पावलाने आल्या.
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 गौरी कशाच्या अरे
सोन्याच्या पावलाने.
गौरी कशाच्या पावलाने आल्या?
सोन्याच्या पावलाने आल्या.
गौरी कशाच्या पावलाने आल्या?
सोन्याच्या पावलाने आल्या.
गौरी कशाच्या पावलाने आल्या?
सोन्याच्या पावलाने आल्या.
पावलाने आल्या.
सोन्याच्या पावलाने आल्या.
गौरी कशाच्या पावलाने आल्या?
सोन्याच्या पावलाने आल्या.
गौरी कशाच्या गौरी कशाच्या पावलाने आल्या?
पावलाने आल्या. सोन्याच्या पावलाने आले.
गौरी कशा
सोन्याच्या पावलाने आल्या.
गौरी कशाच्या पावलाने
सोन्याच्या पावलाने आल्या.
इकडे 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 तोंड करून. सोनू जरा तू मधलं. थांबा थांबा. चोकोले तू दीदी पशी आहे ग. दीदी दीदी पलीकडे जा तू.
सुमित्रा हर्षी बसले की की
जा पलीकडे. घेतो की राहू दे. मी इकडे ये. चोकोले चोकोले.
चल हर्षी सरळ घे चालू.
का ग, आम्ही कशाला येऊ?
त्या काय तिथे तिथं थांबा.
त्या तुम्ही दोघी त्या साईडला जावा.
ए, बट्टे, इकडे बट्टे इकडे तू.
ताई, तू या साईडला ये.
दिसतेस तिकडून.
चोकले चोकले. चोकले चोकले.
असा फोकस केलं काय?
काय बोलायचं मामा, काय म्हणणार?
काय?
रुमाल नाही का?
जीव असून तिला धरली व्यवस्थित.
ए ते ते रुमाल ह्या बाळावर.
हा, ठेवा, शिस्तात ठेवा, शिस्तात ठेवा. ठेव ग हर्षू, हर्षू ठेव. हा, ठेव. हा. ए, या घ्या आरती, चला करा. बट्टे इकडे ठेवा, हर्षू पिलंडी इकडे ठेव.
हा, बट्टे.
आरती घ्या.
घेताय कोण?
घ्या घ्या. ए, हे हर्षू, हर्षू.
ए, आरती सगळ्यांनी घ्यायची हा.
मूर्ती.
करता दुःखहर्ता वरता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय.
बाळूमामाच्या नावानं.
तर अशा प्रकारे आमचं आज मंगळागौरीचं आगमन आपल्या बाळूमामाच्या घरी झालं आणि आम्ही खरंच खूप खुश आहोत. नवीन गौरी पण छान आहेत आणि सगळ्यांना आवडल्या. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच अ, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा कशा आमच्या गौरी आहेत. आपण पुन्हा भेटूया, तोपर्यंत काळजी घ्या. बाळूमामाच्या नावाने चांगलं. गणपती बाप्पा मोरया. हे भाजी भाकरीचा नैवेद्य आहे. अ, आपल्या दे आपल्या घरी गौरी आलेत ना, तर पहिल्या दिवशी आपण काय करतो?
भाजी भाकरीचा नैवेद्य असतो.
हां, ही भाकरी, भाजी आणि भात.
तिकडच्या लाव सुमित्रा.
साखर.